बाकीच्या ज्या दोन फॅमिली आहेत त्या आहेत उपविजेत्या.
ऑडियन्स असो नसो. हसायलाच पाहिजे.
नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय आज हसताय ना हसायलाच पाहिजे या कॉमेडी शोमध्ये आम्हाला बोलवलं गेलं आहे तिकडून. तर खूप आनंद आहे आम्हाला त्या गोष्टीचा. आता जाऊया, फुल एक्साइटमेंट आहे आम्हाला. तर हे जेव्हा मी ऐकलं होतं तेव्हाच मी फुल एनर्जीमध्ये होतो, श्वेताला येऊन सांगितलं मी. तर चला आता बघूया पुढे काय काय होतं, नंतर आपण बाकीचं शेवटला बोलू. आता आम्ही पोहोचलो ईशल स्टुडिओला. हे बघा माटे, इकडे आपल्यासोबत आहे श्वेता, मम्मी आणि सोनू. तर अजून काय गेट ओपन नाही झालं आहे, ओपन बघायला पाहिजे.
पब्लिक बोलवले.
होय होय हो अण्णा, बघा नाटक चालू करायचं आहे, पण झालंय काय ते अजून डायरेक्टर आलेलं नाही.
कोण आहे डायरेक्टर?
अहो ते आपल्या गावात नवीन नाही का आलेत मास्तर? हा ते.
थांब थांब थांब, तू तिकडून नाही तिकडे जाऊ नको, तू नाटाला सुरुवात कर. तू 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 इथूनच ऑर्डर दिली पाहिजे. तू इथं बस, तू इथं बस, पहिल्यापासून इथंच बसायचं. याचं गाणं
चला चला, हे वाजवा, हे वाजवा वाजवा वाजवा, घ्या. मास्तर मास्तर इथे ये. तर मंडळी सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
तो दगड अजून मोठा पाहिजे. ते फिरला.
तर मंडळी.
मंडळी सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. चिठ्ठी तयार ठेवायची तुम्हाला.
स्टार्ट. चालेल. स्टार्ट. स्टार्ट.
काय झालं?
दात तुटले तो.
बघू. बापरे, एवढे दात कसे तुटले तुमचे?
हो, बायकोने ना दगडासारखी भाकरी केलेली.
मग खायला नाही म्हणत सरळ.
तेच तर केलं.
हा.
हा.
मग न चुकता घेईन सर, तुम्ही द्या फक्त, मग मी देतो.
हा.
हा, ऍक्शन.
अहो डॉक्टर, काहीतरी करा ना.
हा,
यांच्या लिव्हरला खूप सूज आलेली वाटते.
लिव्हर ह्या बाजूला असतं. आपण चुकीचं करतो, ह्या बाजूला लिव्हर.
हा.
हा,
अहो डॉक्टर, काहीतरी करा ना, यांच्या पोटात खूप दुखायला लागलंय.
हो, लिव्हरला सूज आहे तुमच्या, घेता का?
90 चालेल.
ऑफर नाही करत आहे, ट्रीटमेंटसाठी विचारतोय, घेता का?
ट्रीटमेंटसाठी सांगताय?
हा,
मग मी रोज पिन.
हा काय?
ओके.
ही आली शेवटी माणूस.
मांजर आलं चला, हसताय ना हसायलाच पाहिजे सेटवर मांजर.
बघ असं काढलंस.
एंड. हसताय ना हसायलाच पाहिजे मध्ये गेलो होतो, तर तिकडे आपल्याला मस्तपैकी ट्रॉफी भेटले हसताय ना हसायला पाहिजेची, आणि हे छोटंसं गिफ्ट भेटलंय. आपला नंबर तर नाही आला, पण आम्हाला आनंद झाला की त्यांनी आम्हाला बोलवलं आणि हे छोटंसं गिफ्ट म्हणून दिलं. मेन म्हणजे आम्हाला तिकडे बोलवलं, पहिल्यांदाच आम्ही अशा शोमध्ये गेलो जिथं आम्ही गेस्ट म्हणून गेलो. किती गर्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी. मी जी आम्ही मेहनत करतोय त्याचं काहीतरी चीज झालं. तर thank you Gauri ma'am, thank you so much. Naveen Gaikwad, त्यांनी आम्हाला सपोर्ट म्हणजे त्यांनी आम्हाला मार्ग दिला, तर त्याचा आम्ही चीज केलेलं. हे ट्रॉफी हे एक लाईफ टाईम अचिव्हमेंट आहे, असताना असायला पाहिजे जी ट्रॉफी आहे आपल्याकडे. तर आणि आता हे गिफ्ट खोलेल, थोडंसं नंतर बोलूया आपण.
आणि खूप खूप आभार आम्हाला संधी दिल्याबद्दल. आणि मेन तर फर्स्ट टाइम आम्ही स्टेजवर जाऊन आमचं कोणीतरी कौतुक केलं याचा आम्हाला थोडा अभिमान वाटतो.
हां. आणि तिने उखाणा पण घेतलाय स्टेजवर. डॉक्टरांनी सांगितलं उखाणा घ्या, त्याने माझ्यासोबत. आणि डॉक्टरांनी हे पण हे केलं, माझ्याकडे बघून माझे केस केस का पिकले हे पण विचारलं. म्हणजे त्यांचं लक्ष केसांवर पण होतं माझ्या. तर म्हणजे आम्ही
केस याचे नोटीस केले की हा सॉल्ट पेपर लुक आता जो ट्रेंड चालू आहे सॉल्ट पेपर लुकचा, की आता तू केलायस की नॅचरल आहे असं.
हां. आणि
मग त्याच्यावर आम्ही थोडा पंच मारला मी की लग्नानंतर झालाय असं.
ते लग्नानंतर झालं. ते शूट दाखवतील की नाही आम्हाला माहित नाही, म्हणून आम्ही भरत जाधव सर, अलका कुबल मॅडम या सर्वांसोबत फोटो काढलेले. सुपर्णा मॅम ज्या आहेत त्यांनी पण आम्हाला ओळखलं. डायरेक्ट तिकडूनच बोलल्या त्या, अरे मी तुमची रील्स पाहते. जेव्हा रिलेशनशिपमध्ये होतो ना आम्ही दोघंजण, तेव्हा ती बोललेली की आम्हाला तुला स्टेजवर पाहायचं आहे. तिचं स्वप्न तर पूर्ण केलं आणि तिला पण मी स्टेजवर घेऊन गेलो. आणि एक गोष्ट बोलायची झाली तर मम्मी पप्पांना आम्ही न्यायचं ठरवलेलं, पण आता ते गावी आहेत, मग त्यांना बोलवणार किंवा मग ते आम्ही पुढे कधी चान्स भेटला तर घेऊन जाऊ, पण आता ते गावी बिझी आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही इकडे दोघंजण गेलो. आम्ही श्वेताची मम्मी आणि तिची बहीण तिला घेऊन गेलेलो, त्यांना घेऊन गेलेलो. तर खूप आनंद झाला त्यांना पण नेताना, कारण ते पण रील्समध्ये आपल्या असतात. तर मस्त वाटलं त्यांना पण नेऊन. म्हणजे काहीतरी सासूबाईंना वाटलं असेल की जावई काहीतरी करतोय. <laughs> मम्मी पप्पांना पण म्हणजे गर्व होईल की माझा मुलगा काहीतरी करतोय, एवढ्या मोठ्या स्टेजवर गेला. किती ते त्यांना आम्ही सांगितलेलं नाही, पण किती ते शॉक होतील ते जर.
आम्ही कोणालाच कळवलं नाहीये की काय तिकडे शूट झालंय, कसं झालंय, काय ते सगळ्यांना शॉक द्यायचं ठरवलंय डायरेक्ट. आणि त्यांचे रिॲक्शन कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू.
तर मजा आली, म्हणजे असं एकदम स्टेजवर वगैरे जाऊन किंवा सर्वांशी बोलून मजा आली, खूप मजा आली, खूप म्हणजे खूपच मजा आली. आणि फर्स्ट एक्सपिरियन्स होता.
आणि शूटिंगमध्ये त्यांची किती मेहनत असते
किती रिटेक होतात, काय होतं काय होतं हे सर्व हां, मस्त वाटलं.
खूप, ते सगळं बघायला मिळालं. म्हणजे लोकांना वाटतं की अरे यांचं काय काम आहे एवढंच, म्हणजे लगेच शूट करून निघत असतील, पण ते नोटीस करणं, लक्षात ठेवणं, कट करून एडिट भारी.
हो. आणि डॉक्टर सरांसोबत पण आम्ही रील्स केलेले आहेत, ते लवकरच तुम्हाला बघायला मिळतील किंवा आल्या पण असतील, कारण हे रील शूट करून, हे व्हिडिओ शूट करून आम्हाला टाईम लागेल पोस्ट करायला, तोपर्यंत रील्स पण येतील. तर चला आता आपण ओपन करूया आपलं तर स्वप्न, म्हणजे जे स्वप्न होतं, स्वप्न.
येस, मेन रील्स वगैरे आपला कौतुक झालं ते मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, जे कोणीतरी रेकग्नाइज केलं आम्हाला.
हां, हो.
आणि काहीतरी केलं, त्याचं चीज झालं.
हो, आणि मी एक गोष्ट बोलतोय की जेव्हा आम्ही शाळेत वगैरे जायचो, कॉलेजला जायचो, तेव्हा म्हणजे एवढा कॉन्फिडन्स नव्हता. असं लाज वाटायची कोणी मग स्टेजवर बोलवलं किंवा काय तुला नाटक करायचं, हे करायचं, तेव्हा लाज वाटायची. पण त्याच्यानंतर हळूहळू मी स्टार्ट केलं, जेव्हा गावाला व्लॉगिंग करायला स्टार्ट केलं, नंतर मग हळूहळू पुढे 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 हळूहळू रील्स करायला लागलो. नंतर लग्न झालं, नंतर मग रील्स अजूनच जास्त व्हायरल झाले, कारण तीही आली जीवनामध्ये. <laughs> तर मग हळूहळू कॉन्फिडन्स वाढला.
बघूयात.
भारी रे,
टडँग टडँग टाडाडाडा टडँग टडँग.
कलर भारी आहे. हो, आणि मग मी काय करू हे
मला एवढं अचीवमेंट मिळालेली आहे.
नंतर बघू बाहेर.
प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्री असते, म्हणून त्यांनी स्त्रीला प्रोत्साहन देण्यासाठी एक गिफ्ट दिलेलं आहे. ठीक आहे, झाली नाराजी आता काय, ठीक आहे. खूप खूप आभार. हसताय ना हसायलाच पाहिजे पूर्ण टीमचे आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला सपोर्ट केला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आणि चांगलं कोऑर्डिनेट केलं, गायडन्स दिला, खूप खूप आभार सगळ्यांचे.
हो. हा, त्यांचे पण आभार.
आणि असंच प्रेम तुम्ही कायम ठेवा. आम्ही मम्मी पप्पांना पण सरप्राईज देऊ, सगळ्यांना सरप्राईज एकदमच देणार आहे की हा एपिसोड बघा असं डायरेक्ट सांगून.
हो, तुम्ही पण नक्की बघा हा एपिसोड.
येस.
आणि आम्हाला पण त्याच्यात आम्ही दिसतो का ते सांगा कमेंटमध्ये. <laughs>
तुम्हाला पण रील्स कशा वाटल्या त्यात दाखवलेल्या त्या आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
हा.
हसा पटकन.
भाऊ येस, नाही मला माहिती. लिंक चालू आहे तोपर्यंत वाचून घ्या प्लीज. स्नेहलता आपल्याकडे हार्डली थोडे मिनिट.